हवामान बदलामुळे जिल्ह्यात साथीचे रुग्ण वाढले. कधी थंडी, कधी कडक ऊन तर कधी पाऊस यामुळे आजारी पडण्याचे प्रमाण वाढले. जिल्हा घाटी रुग्णालयात रुग्णांच्या लांबच लांब रांगा. जालना जिल्ह्यात हवामान बदलामुळे साथीच्या रुग्णांमध्ये वाढ झाली. मागच्या काही दिवसांमध्ये हवामान बदल होत असून हिवाळ्यात कधी ढग दाटून येत आहेत तर कधी पाऊस पडत आहे, कधी कडक ऊन पडत आहे. त्यामुळे सर्दी, खोकला आणि ताप सारखे साथीचे आजार बळावले आहेत. जिल्हा सामान्य शासकीय रुग्णालयामध्ये ओपीडीला रुग्णांच्या लांबच लांब रांगा असल्याचे बघायला मिळत आहे. त्यामुळं नागरिकांनी खबरदारी घेण्याचं आवाहन जिल्हा आरोग्य विभागाच्या वतीनं करण्यात येत आहे. याविषयी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर राजेंद्र पाटील काय म्हणालेत, पाहूयात.
हे नॅचरल प्रॉब्लेम आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला ओव्हरक्राउडेड प्लेसेसमध्ये जाणं टाळणं गरजेचं आहे. सध्याला त्या वातावरणामध्ये व्हायरल डिसिजेस वाढू शकतात आणि वाढत आहेत. त्वरित त्याच्यासाठी तुम्हाला साधं डॉक्टरचं कन्सल्टेशन करून ट्रीटमेंट घ्यावं आणि रेस्ट घ्यावं. असं कोणतं मोठं म्हणजे कोविड सारखं किंवा स्वाईन फ्लू सारखं असं काही हे नाही आहे सध्याला, पण व्हायरल डिसिजेस वाढू शकतात.
मात्र तपासणीसाठी या ठिकाणी जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये रुग्णांच्या रांगा लागत आहेत. जिल्हा प्रशासनाची तयारी कशी आहे? आरोग्य प्रशासन कशा प्रकारे आता तयारी करणार आहे?
आता आमच्याकडे सगळे ओपीडी चालू आहेत, मेडिसिनचे ओपीडी चालू आहेत, सगळे डॉक्टर सगळं बघतायत, सेवा देत आहेत. जर गरज पडली तर तेच डॉक्टर, म्हणजे वेळ वाढून जास्तीची लागेल, बघतील डॉक्टर.
परभणी, नांदेड, संभाजीनगर या ठिकाणी औषधांचा तुटवडा असल्याच्या बातम्या समोर आल्या होत्या. जालना जिल्ह्याची परिस्थिती काय आहे?
नाही, माझ्याकडे जालना जिल्ह्यामध्ये कुठेही औषधाचा तुटवडा नाही आहे. भरपूर स्टॉक आहे माझ्याकडे.
नागरिकांना आवाहन काय?
नागरिकांनी ओव्हर क्राऊडेड प्लेसमध्ये जाऊ नये, थंड खायचं टाळावं, होईल तितकं मास्क वापरलं, साधी मास्क वापरलं तर चांगलं होईल, म्हणजे प्रिव्हेन्शन होईल, आजारापासून आपण दूर राहू.